पोलीस भरतीला जे पुन्हा पुन्हा रिपीट येणारे प्रश्न आहेत ते आज टॉप पन्नास प्रश्न घेणार आहोत. पोलीस भरती व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी आपण अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हटले जाते? तर त्याचं उत्तर आहे लॉर्ड रिपन यांना. प्रश्न दोन, महाराष्ट्रात पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे सध्याचे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे रायगड. प्रश्न तीन, जिल्ह्यांची संख्या पाहता सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न चार पाहूया. कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्याच्या सीमेवर आहे? तर त्याचं उत्तर आहे अहमदनगर व नाशिक जिल्ह्याच्या सीमेवर. प्रश्न पाच, महाराष्ट्रातील नद्यांचा जलविभाजक म्हणून कोणता पर्वत ओळखला जातो? तर त्याचं उत्तर आहे सह्याद्री. मागच्या वर्षी पोलीस भरतीला हे प्रश्न आले आहेत, त्यामुळे आपण ते पुन्हा घेतले आहेत. प्रश्न सहा, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची वीज मोठ्या प्रमाणावर निर्माण केली जाते? तर त्याचं उत्तर आहे औष्णिक वीज. प्रश्न सात, भारताची औद्योगिक राजधानी म्हणून कोणाला ओळखतात? तर त्याचं उत्तर आहे मुंबईला. प्रश्न आठ पाहूया. महाराष्ट्रातील उंचीत दुसऱ्या क्रमांकाचे शिखर कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे साल्हेर नाशिक इथे. प्रश्न नऊ, टेबललँड या नावाने कोणते पठार प्रसिद्ध आहे? तर त्याचं उत्तर आहे पाचगणी. प्रश्न दहा, दक्षिण भारताची गंगा असे कोणत्या नदीला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे गोदावरी नदीला. प्रश्न अकरा, राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाला देतात? तर त्याचं उत्तर आहे उपराष्ट्रपतींना. प्रश्न बारा पाहूया. भूगर्भातील पदार्थांचा अभ्यास या शास्त्राचे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे मिनरॉलॉजी. प्रश्न तेरा, सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर त्याचं उत्तर आहे बुध. प्रश्न चौदा, ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? तर त्याचं उत्तर आहे सुरत इथे. प्रश्न पंधरा, कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द झाली? तर त्याचं उत्तर आहे अठराशे तेरा सनदी कायदा. प्रश्न सोळा पाहूया. इलेक्ट्रॉनिक बल्बमध्ये कोणता वायू भरलेला असतो? तर त्याचं उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न सतरा, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे जिनिव्हा. प्रश्न अठरा, भारतातील संरक्षण दलाचे सर्वोच्च कमांडर कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न एकोणीस, भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे बॅरन बेट. प्रश्न वीस पाहूया. भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला होता? तर त्याचं उत्तर आहे मिथिल आयसोसायनाइड. प्रश्न एकवीस, ग्रामीण भागातील कारभार पाहणाऱ्या स्थानिक शासन संस्थांना काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पंचायत राज. प्रश्न बावीस, मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? तर त्याचं उत्तर आहे सिल्वर नायट्रेट. प्रश्न तेवीस, भारतात राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे त्र्याण्णव ला. प्रश्न चोवीस पाहूया.
स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? तर त्याचं उत्तर आहे कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न पंचवीस, मराठी वृत्तपत्राचे जनक कोणास ओळखले जाते? तर त्याचं उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर यांना. प्रश्न सव्वीस, संसदेचे कनिष्ठ व प्रथम सभागृह कोणते? तर त्याचं उत्तर आहे लोकसभा. कमेंटमध्ये तुम्ही सांगा संसदेचे जे वरिष्ठ सभागृह आहे ते कोणते आहे. प्रश्न सत्तावीस, कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात? तर त्याचं उत्तर आहे इथिलीन. प्रश्न अठ्ठावीस पाहूया, गोदावरीवरील जायकवाडी धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे नाथसागर. प्रश्न एकोणतीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? तर त्याचं उत्तर आहे अंबावडे. प्रश्न तीस, भारतीय संविधानातील कलम तीनशे बावन्न हे कशाशी संबंधित आहे? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रीय आणीबाणी. प्रश्न एकतीस, राज्य आणीबाणी संबंधित कलम कोणते? तर त्याचं उत्तर आहे कलम तीनशे छप्पन. प्रश्न बत्तीस पाहूया, आर्थिक आणीबाणी संबंधित कलम कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम तीनशे साठ. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन करत चला. प्रश्न तेहतीस, भारतीय असंतोषाचे जनक असे कोणास म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे लोकमान्य टिळक यांना. प्रश्न चौतीस, सोडियमचे रासायनिक सूत्र कोणते? तर त्याचं उत्तर आहे एन ए. प्रश्न पस्तीस, सायमन कमिशन भारतात कधी आले? तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठावीस ला. प्रश्न छत्तीस पाहूया, महाराष्ट्र पठारावरील हवामान कसे आहे? तर त्याचं उत्तर आहे विषम व कोरडे. प्रश्न सदोतीस, महाराष्ट्र विधिमंडळाचे वर्षातून किती अधिवेशने होतात? तर त्याचं उत्तर आहे तीन. प्रश्न अडोतीस, राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? तर त्याचं उत्तर आहे कलम बहात्तर. प्रश्न एकोणचाळीस, ग्रामपंचायत स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर त्याचं उत्तर आहे राज्य सरकारला. प्रश्न चाळीस पाहूया, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर त्याचं उत्तर आहे देशाचे पंतप्रधान. प्रश्न एक्केचाळीस, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राज्य घराण्याने स्थापित केला? तर त्याचं उत्तर आहे यादव घराणे. प्रश्न बेचाळीस, कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रकूट राजाच्या. प्रश्न त्रेचाळीस पाहूया, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे कोणास म्हटले जाते? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा यांना. प्रश्न चव्वेचाळीस, राष्ट्रीय मतदान दिन दरवर्षी कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं उत्तर आहे पंचवीस जानेवारी. प्रश्न पंचेचाळीस, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे वि स पागे. प्रश्न शेहेचाळीस, जिल्हा न्यायालयाची नेमणूक कोण करतात? तर त्याचं उत्तर आहे राज्यपाल. प्रश्न सत्तेचाळीस पाहूया, चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे बेचाळीस. प्रश्न अठ्ठेचाळीस, कोयना नदीवरील कोयना धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे शिवाजी सागर. प्रश्न एकोणपन्नास, भारतात केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण असतात? तर त्याचं उत्तर आहे पंतप्रधान. प्रश्न पन्नास, राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास कोण तात्पुरते पद सांभाळतो? तर त्याचं उत्तर आहे मुख्य न्यायाधीश.
असेच अतिशय महत्त्वाचे प्रश्न रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.